अजित पवार यांनी आज पायी वारी केली. संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात अजित पवार पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह सहभागी झाले होते. पाऊस काळ चांगला व्हावा आणि शेतकरी सुखी राहावा असं साकडं अजित पवारांनी यावेळी घातलं. मात्र दुसरीकडे शरद पवारांनी या वारीवरून अजित पवारांवर निशाणा साधला. एका रशियन महिलेचा वारीचा किस्सा सांगत शरद पवारांनी थेट अजित पवारांचं नाव न घेता टोला लगावलाय. आधीमधी जे वारी करतात त्यांना हौशे नवशे गवशे म्हणतात असं शरद पवार म्हणाले.
आणि माझी एका रशियन बाईची ओळख करून दिली. आणि ती रशियन बाई माझ्याशी मराठी बोलत होती. मला गंमत वाटली, त्या नुसत्याच मराठी बोलत नाही, त्या वर्षात एकदा पंढरीची वारी करतात. मी त्यांना पुण्यामध्ये माझ्या घरी बोलवलं. माझ्या घरी बोलवल्याच्या नंतर पुण्यातल्या काही मध्यम वर्गातल्या काही भगिनींनाही बोलवलं, त्यांची आणि त्या रशियन बाईची ओळख करून दिली. आणि पुणेकरांना मी सांगितलं, ही भगिनी वारीला जाते, कौतुक आहे. तर त्या पुण्यातल्या मध्यमवर्ग भगिनींपैकी एका भगिनीने विचारलं, तुम्ही वारीला जाता? म्हणजे हो. कुठून जाता? पुण्यात जाता का सासवडवरून जाता का आणखी कुठं जाता? त्या रशियन बाईने उत्तर होतं गमतीचं झालं, वारी ही सासवडपासून बारामतीपासून निघत नाही. माऊलीचं किंवा तुकोबाचं दर्शन घेऊन शेवटी पंढरीला पोचते, त्याला वारी म्हणतात. आणि मधी आधी जे जातात त्यांना हौशे गवशे म्हणतात. मी काय हौशे गवशे नाही, मी खऱ्या अर्थाची वारी आणि वारकरी ही रशियन बाई सांगत होती.
Zee 24 taas.